आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सहावं पुनर्जन्म याचा भाग आठवा. एकोणीसशे पस्तीसमध्ये बाबूराव प्रथमच स्वामींना भेटले. त्यावेळी त्यांचं फक्त मराठी चार इयत्ता इतकंच शिक्षण झालं होतं. परंतु त्यानंतर मुंबई इथं हिंद विद्यालयात दोन वर्षे इंग्रजीचा अभ्यास झाला. त्याच्याचप्रमाणे पुढे एकोणीसशे सदतीस नंतर गीतापठण अर्थासहित होऊन दासबोधाचंही पारायण झालं आणि पटवर्धन मास्तरांशी वरचेवर होणाऱ्या सहवासामुळे स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस यांचं वाङ्मय वाचन आणि ज्ञानेश्वरीचंही वाचन झालं होतं. या सर्वांचा परिणाम म्हणजे परमार्थाची तीव्र जिज्ञासा उत्पन्न झाली आणि स्वामींचा अनुग्रह मिळावा अशी तळमळ लागून राहिली. यानंतर एकोणीसशे एकोणचाळीसच्या डिसेंबरमध्ये मार्गशीर्ष वद्य एकादशीला बाबूराव स्वामींच्या भेटीला पुन्हा गेले आणि एकटेच गेले. यावेळी स्वामींचा अनुग्रह केव्हा होईल याची फार तळमळ लागली होती. भेटीला जाताना त्यांनी बरोबर बकुळीची काही फुलं अगदी देठासकट तोडलेली आणि एक अननस नेला होता. स्वामींना फुलं आणि अननस त्यांनी दिला. माझ्यावर अनुग्रह व्हावा अशी इच्छाही त्यांनी प्रदर्शित केली. त्यावर स्वामी म्हणाले, ठीक आहे, अनुग्रह होईल. आजपासून चौदा महिन्यांनी अनुग्रह देईन. यावर उतावीळ झालेल्या बाबूरावांनी म्हटलं, ही मुदत फार दीर्घ वाटतेय. यावर स्वामी म्हणाले, आईनं मुलाला असं घेतलं काय म्हणजे जवळ हात करून, किंवा असं घेतलं काय म्हणजे या वेळेला अधिक लांब हात करून, सारखंच आहे. कोणीकडून आई जवळ घेते यालाच महत्त्व आहे. या स्वामींच्या बोलण्यावरून स्वामी चौदा महिन्यांनी अनुग्रह करणार याविषयी शंका न राहिल्यानं त्यांना फारच समाधान झालं. स्वामींच्या म्हणण्याचा आशय असा होता की मूल जितकं आईजवळ असेल तितकं ती जवळ हात करून लवकर घेते. त्याप्रमाणे पारमार्थिक अधिकारानं जे अधिक जवळ आले आहेत त्यांना लवकर गुरुकृपा होते. दूर असलेल्या मुलालाही आई जवळ घेतेच, परंतु तिला जरा लांब हात करून ते घ्यावं लागतं, त्यामुळे वेळ लागलेला दिसतो, परंतु काम सारखंच होतं. यावरून कमी जास्त मुदतीचा प्रश्न हा शिष्याच्या अधिकाराचा प्रश्न राहतो, हा त्यातील गर्भितार्थ आहे हे उघडच आहे.
यानंतर बाबूरावांनी स्वतःच्या स्वभावातील असलेला दोष अधिक किंवा उणेपणा स्वामींना सांगितला. ते म्हणाले, मी अगदी वृक्ष अंतःकरणाचा आहे. भक्तिभाव या बाबतीत मी कोरडा आहे. यावर स्वामी म्हणाले, तुम्ही मला जी बकुळीची फुलं दिलीत ती बाहेरून खरखरीत ओबडधोबड आहेत, परंतु त्यातच उत्तम सुवास साठवलेला आहे. त्याचप्रमाणे तो अननसही, त्याला बाहेरून काटे आहेत, परंतु आत उत्तम गोडी साठवलेली आहे. तसंच हे आहे. याप्रमाणे काही बोलणं झाल्यावर बाबूराव स्वामींना वंदन करून निघून गेले. यानंतर एकोणीसशे एक्केचाळीसपर्यंत स्वामींकडे त्यांचं दोन तीन वेळेला जाणं झालं. स्वामींनी एकोणीसशे एकोणचाळीसच्या डिसेंबरमध्ये दिलेली चौदा महिन्यांची मुदत संपण्यापूर्वी अगोदर चौदा दिवस बाबूरावांना मुक्काम गावखडी इथं पत्र पाठवलं आणि अनुग्रहासाठी येण्याविषयी कळवलं. सदर पत्र जसंच्या तसं आता उद्धृत केलेलं आहे, ते मी वाचते. जय माताजी. रविवार माघ शुद्ध द्वादशी शके अठराशे बासष्ट, केअर ऑफ देसाई बंधू, पावस, रत्नागिरी. चिरंजीव राजश्री बाळकृष्ण यास सप्रेम आशीर्वाद विशेष. गुरुवार माघ वद्य द्वादशी श्री ज्ञानेश्वरी सप्ताह करावा आणि आदल्या दिवशी म्हणजे दासनवमीला गीतापाठ करावा. शाळा सांभाळून सप्ताह करणं अवघड जात असेल तर सात दिवस रोज एक ज्ञानेश्वरीतील नववा अध्याय वाचावा. तेही अवघड जात असेल तर भेटण्यापूर्वी एकदा ज्ञानेश्वरीतील बारावा अध्याय वाचावा. कळावे हे आशीर्वाद. स्वामी. ताजा कलम चित्त भक्तीनं उल्हसित असावं हा आशय. तेरा फेब्रुवारी एकोणीसशे एक्केचाळीसला हे पत्र गावखडी इथं श्री बाबूराव यांना मिळालं. त्यावेळी गावखडी इथंच ते शिक्षकाची नोकरी करीत होते. पत्राप्रमाणे संपूर्ण सप्ताह करून माघवद्य दशमीला ते स्वामींकडे गेले. दुसरेच दिवशी माघवद्य एकादशीला स्वामींनी सांगितल्याप्रमाणे चौदा महिने पूर्ण होत होते. त्या दिवशी शनिवार होता. दशमीच्या दिवशी बाबूराव गेल्यावर त्यांना गावात जरा फिरून या असं म्हणून सांगितलं आणि उद्या सबंध दिवस उपास करा म्हणून सांगितलं. बाबूराव गावात गेले आणि उपासाच्या फराळाकरता त्यांना रताळी मिळाली, ती आणून त्यांनी देसाई यांच्या घरात दिली आणि उद्या माझा उपास आहे असं सांगितलं.
माघ वद्य एकादशी शके अठराशे बासष्ट या दिवशी बाबूरावांना स्वामींनी अनुग्रह दिला आणि खडीसाखरेचा प्रसाद दिला. घरातील मंडळींनाही प्रसाद देण्यास सांगितलं, परंतु प्रसाद कसला हे मात्र कुणाला न सांगण्याविषयी त्यांना सांगून ठेवलं होतं. याचं कारण त्या गोष्टीचं प्रसिद्धीकरण शक्यतो न व्हावं हाच यात उद्देश होता. या वेळेपर्यंत स्वामींनी फार करून कुणाला अनुग्रह दिलेला नव्हता. फक्त देसाई त्यांच्या ताईंना यापूर्वी एक दोन वर्ष त्यांनी अनुग्रहित केलं होतं. बाबूराव परांजपे यांच्या अनुग्रहाचं सविस्तर वर्णन एवढ्यासाठी केलं आहे की स्वामी हे शिष्यांच्या कल्याणासाठी कसे झटत असत हे लक्षात यावं. एकोणीसशे पस्तीसमध्ये प्रथम भेटीपासून त्यांची आत्मलाभाची ओढ कशी वाढेल आणि उत्तम मुमुक्षुत्व वाढेल या दृष्टीनं वाचनाकरिता योग्य क्रमाने निरनिराळी पुस्तकं वाचायला दिली. नंतर चौदा महिन्यांची मुदत घालून उत्तरोत्तर अनुग्रहाची उत्सुकता वाढेल असं केलं आणि बोलल्याप्रमाणे न चुकता आपण होऊन चौदा दिवस अगोदर पत्र घालून त्यांना बोलावून घेतलं. हे सर्व त्यांच्या परम कारुणिकतेचं द्योतकच नव्हे काय? सद्गुरू माऊलीनं प्रथमच आपल्याकडे आईचं नातं लावून घेतलं आणि बाळाला आश्वासन देऊन त्याप्रमाणे त्याला जवळ केलं. हे बाबूरावांचं फार मोठं भाग्य आहे यात शंका नाही. तसंच बाबूरावांना गेलेल्या पत्रात स्वामी अशी सही केलेली असल्यामुळं कारागृहात त्यांच्या सहबंधूंनी त्यांना दिलेल्या नावाचा त्यांनी स्वीकार केला होता हे यावेळी स्पष्ट होत आहे. कारण पावस इथं स्वामी हे नाव अद्याप रूढ झालेलं नव्हतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.